उपवास असला की त्या दिवशी घरामध्ये हमखास sabudana vada बनवला जातो. पण हा sabudana vada एवढा सगळ्यांच्या आवडीचा झाला आहे की उपवास नसताना सुद्धा एखाद्या दिवशी नाश्त्यासाठी म्हणून साबुदाणा वड्याची मागणी केली जाते. पण अशा वेळी आवड मागे राहते आणि पुढे येतं ते sabudana vada बनवण्यासाठीचं टेन्शन. वडा तेलात फुटतो, विरघळतो किंवा जास्त तेल धरतो आणि कुरकुरीत होत नाही, ही सगळी त्या टेन्शन मागची कारणं. तर आज या सगळ्या कारणांवर भरपूर साऱ्या टिप्स आपण बघणार आहोत आणि एकदम साध्या, सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीमध्ये sabudana vada कसा बनवायचा ते बघणार आहोत. नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वात आधी वड्यासाठीचा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी टाकून एक तासभर हा साबुदाणा पाण्यामध्ये तसाच ठेवायचा आहे. तर जवळपास 1 कप साबुदाणा इथं मी घेतलेला आहे. आता यानंतर साबुदाण्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदीच साबुदाणा कोरडा करायचा नाही, त्यासाठी भांडं तिरपं करायचं आणि समोरून आडवा हात लावून शक्य होईल तेवढं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि रात्रभर साबुदाणा आपण असाच ठेवणार आहोत. वेळ कमी असेल तर कमीत कमी 4 ते 5 तास साबुदाणा भिजू द्यायचा आहे. साबुदाणा भिजल्यानंतर त्याचा प्रत्येक कण असा एकमेकापासून वेगळा असायला हवा. भिजल्यानंतर जास्त चिकट किंवा ओलसर नसायला पाहिजे. चेक करून बघितल्यानंतर साबुदाण्याचं पीठ होतंय, याचा अर्थ साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. तर वड्यासाठी असा एकदम मोकळा सळसळीत साबुदाणा का भिजवायचा हे आपण पुढे बघणार आहोत, पण त्याआधी इतर साहित्य बघूया. तर इथं मी 1 वाटी उकडलेला बटाटा कुस्करून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे दोन्हीही प्रमाण आपल्याला ज्या वाटीने साबुदाणा मोजलेला होता त्याच वाटीने मोजायचे आहेत. सर्वात आधी आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून असे जाडसर शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपण यामध्ये लाल तिखट वापरणार नसल्यामुळं आणि मिरच्या कमी तिखट असल्यामुळं मिरचीचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही जर जास्त तिखट मिरच्या वापरणार असाल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी करायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये 1 इंच आल्याचे असे बारीक तुकडे करून टाकायचे आहे, म्हणजे मिक्सरला व्यवस्थित वाटले जातील. तर असं हे हिरव्या मिरचीचं वाटण आपलं तयार आहे. त्यानंतर साबुदाणा एका ताटामध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि 4 ते 5 मिनिटांसाठी साबुदाणा व्यवस्थित रगडून मळायचा आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. साबुदाणा रगडून मळल्यामुळं त्याचे बारीक तुकडे होतात आणि जेव्हा आपण वडा तेलात तळतो तेव्हा तो फुटत नाही. साबुदाण्याचा जेव्हा पिठासारखा गोळा तयार होईल तेव्हा ज्या पद्धतीनं आपण भाकरीसाठीचं पीठ रगडून भिजवतो अगदी तसंच हे पीठ आपल्याला रगडून घ्यायचं आहे. तर असा हा साबुदाण्याचा घट्टसर गोळा तयार आहे. यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेऊया.
उकडलेला बटाटासुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर 1 वाटी बटाट्यापैकी इथं मी थोडासा बटाटा शिल्लक ठेवलेला आहे. हे मिश्रण जर जास्त कोरडं वाटलं तरच आपण हा बटाटा वापरणार आहोत. यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. तर कूटसुद्धा इथं मी थोडासा शिल्लक ठेवलेला आहे. हे सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. sabudana vada परफेक्ट होण्यासाठी हे मिश्रण तयार करताना जवळपास 1 वाटी साबुदाणा असेल तर त्यासाठी पाऊण वाटी ते 1 वाटी उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाव वाटी किंवा त्यापेक्षा 1 ते 2 टेबलस्पून जास्त एवढा दाण्याचा कूट घ्यायचा आहे. बऱ्याचदा पाण्याचं प्रमाण जास्त झालं की साबुदाणा भिजल्यानंतर ओलसर होतो आणि या कारणामुळं मिश्रण पातळ होऊ नये म्हणून बटाट्याचं प्रमाण कमी वापरलं जातं. तर कधी कधी बटाटा जास्त शिजला जातो आणि योग्य प्रमाणामध्ये बटाटा वापरला की मिश्रण पातळ होतं आणि या सगळ्या कारणांमुळे वडा तळला की तो आतल्या बाजूने चिकट होतो. यामध्ये आपल्याला 1 टीस्पून पिठी साखर घालायची आहे. साखरेमुळे वड्यांना छान सोनेरी रंग येतो. साबुदाणा भिजवताना पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे आणि भिजल्यानंतर साबुदाणा एकदम कोरडा झाला पाहिजे, म्हणजे जास्त ओलसर बटाटे जरी वापरले गेले तरीसुद्धा मिश्रण पातळ होत नाही आणि वडा छान कुरकुरीत होतो. वडा तयार करण्याआधी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि नंतर दोन्ही हातांच्या मधोमध हलक्या हाताने दाबून वडा थापून घ्यायचा आहे. त्याचबरोबर वडा थापून झाल्यानंतर अशा पद्धतीने कडेने त्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळे वडे तयार झालेले आहे. आता यानंतर वडे तळायला घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. यामध्ये मिश्रणाचा छोटासा गोळा टाकून बघूया. गोळा खाली न चिकटता पटकन वरती आलाय, पण अजिबात करपलेला नाही. याचा अर्थ तेल आपलं चांगलं तापलेलं आहे आणि असंच तेल वडे तळण्यासाठी असायला हवं. तेल जर कमी तापलेलं असेल तर वडा विरघळतो आणि तेल शोषतो. त्याचबरोबर तेल जर जास्त कडकडीत तापलेलं असलं तर वडे पटकन सोनेरी रंग घेता आणि आतल्या बाजूने कच्चे राहतात. गॅसची फ्लेम इथं मी मीडियम ठेवलेली आहे. वडे तळल्यानंतर चांगले सोनेरी रंगावर आले की नंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर पहिल्यापेक्षा वड्यांचा रंग जास्त सोनेरी होईपर्यंत तळून घेतले की ते छान कुरकुरीत होतात. या पद्धतीने आणि सांगितलेल्या टिप्स वापरून साबुदाणा वडे नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.